श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीचं मासिक भविष्य बघणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. हा महिना आपल्यासाठी काहीसा आव्हानात्मक राहणार आहे, कारण की आपला अहंकार व क्रोध वाढण्याची शक्यता असल्याने आपल्या समस्या वाढवण्याची संभावनासुद्धा आहे. तेव्हा या सर्वांपासून दूर राहण्याचा प्रयत्न आपणास करावा लागेल. असं न केल्यास आपले कौटुंबिक जीवन विस्कळीत होऊन त्यातील तणाव वाढू शकतो. आपण व आपल्या वैवाहिक जोडीदार दरम्यान वैचारिक मतभेद वाढून नात्यात कटुता येऊ शकते. प्रणयी जीवनासाठी महिना अनुकूल असला तरी आपल्या वागणुकीवर नियंत्रण ठेवल्यास आपणास चांगले परिणाम मिळू शकतील. आपली प्रेमिका आपल्यासाठी काही खास करू शकेल. आपल्या दोघांच्या काही योजना दूरवरच्या प्रवासाने पूर्ण होऊ शकतील. नोकरी करणाऱ्या व्यक्ती त्यांच्या कामात अत्यंत व्यस्त राहतील. आपली धावपळ आपणास परदेशीसुद्धा घेऊन जाऊ शकेल. दूरवरचे प्रवास केल्याने व्यापारात चांगले परिणाम मिळून त्यात चांगली सुधारणा होणार. या महिन्यात प्रकृतीच्या समस्या निर्माण होण्याची संभावना असल्याने आपणास त्यांची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता उंचवल्याने त्यांना त्यांच्या विषयात चांगले परिणाम मिळतील. महिन्याचा पहिला व दुसरा आठवडा प्रवासास अनुकूल ठरेल. सिंह राशीसाठी हा महिना आर्थिक वृद्धीचे योग बनतील. गुरुवर्षाच्या सुरुवातीस भाग्यस्थानात राहिल्याने तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास अनुकूल राहणार. संतती संबंधित आनंददायक वातावरण राहणार. वर्षाच्या प्रारंभीस रवी आणि बुध व धनु राशीत राहणार आहे. बौद्धिक कामाकरिता उत्तम कालखंड ठरेल. तुमचे मन चांगल्या कामात रमेल. तुमच्या कुटुंबात शांती आणि समाधानाचे शुभ योग बनतील. शनी केंद्रस्थानी असल्यामुळे तुम्हाला लाभ देणार. यावर्षी तुम्ही लांबच्या यात्रा करू शकणार. विदेशात जाण्याची संधीही तुम्हाला मिळेल. वर्षाच्या उत्तरार्धात या महिन्याच्या उत्तरार्धात आपल्या करिअरमध्ये शत्रूपासून सावधान राहण्याची आवश्यकता असेल. तथापि तुम्ही त्यांच्यावर भारी पडाल, ज्यामुळे सर्व काही वेळेवर पूर्ण पूर्ण करण्यात यश मिळेल. आर्थिक जीवनात खर्च वाढतील, ज्यांचा प्रभाव तुमच्या आर्थिक जीवनावर पडताना दिसेल. कौटुंबिक जीवनात तुमच्या कुटुंबातील ताणतणाव वाढ होणार नाही याची विशेष दक्षता घ्यावी. राहू अष्टम स्थानामध्ये असल्यामुळे आरोग्याच्या समस्यावर वेळीच लक्ष दिले तर आरोग्य उत्तम राहू शकतं तुमचं. यानंतर आपण करिअर आणि धनसंपदा हा महिना कसा असणार त्याबद्दल बघू. या महिन्यात पूर्वार्धात आर्थिक स्थिती मजबूत राहणार. पंचम स्थानातील मंगळाची स्थिती तुम्हाला नोकरीमध्ये बदलानंतर एक उत्तम नोकरी प्रदान करू शकते.
काही दिवस तुम्हाला धावपळीचे राहणार आणि कामात अतिव्यस्तता राहील. शनी स्वराशीत आहे. शनी आर्थिक बळ आणि नोकरीत करिअरला आधार देणार आहे. नवीन कल्पना सुचतील. आपण नवीन ठिकाणी नोकरी शोधत असाल तर त्यावेळी म्हणजे या महिन्याच्या पूर्वार्धात तुमची इच्छाही पूर्ण होऊ शकते. नोकरीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला करिअरमध्ये चांगलं यश मिळू शकते. बुध आणि शुक्राच्या प्रभावात आपल्या नोकरीमध्ये स्थान टिकवून राहण्यासाठी संधी मिळेल. राहू अष्टम स्थानात असल्याने अल्पकालीन गुंतवणुकीत नुकसान होऊ शकते. संघर्षानंतर यश मिळेल. मोठे निर्णय घेताना सावधगिरी बाळगा, अन्यथा एक छोटीशी चूक तुम्हाला महागात पडू शकते. कायदेशीर बाबीमध्ये सावधगिरी बाळगणे हे या महिन्यात खूप गरजेचं आहे. हा महिना धनस्थानातील केतू आणि इतर ग्रहयोग पाहता व्यापाऱ्यांसाठी सुद्धा चांगले आहे. आपल्या व्यापाऱ्यांचा विस्तार करू शकतील. हा महिना आर्थिक उत्कर्षाने असले तरी आपणास योग्य आर्थिक नियोजन करावे लागणार आहे या महिन्यामध्ये. जुलै महिन्यामध्ये आरोग्य कसं राहणार? तर या महिन्यामध्ये राहूची उपस्थिती अष्टम असल्याकारणाने पूर्ण महिना हा तुमच्या आरोग्यावर अधिक लक्ष द्यावे लागेल. महिन्याच्या सुरुवातीस आरोग्याच्या दृष्टीने थोडी कमजोरी राहू शकते. पंचम स्थानातील रवी मंगळ युती अचानक होणाऱ्या बदलामुळे समस्या उत्पन्न होऊ शकतात. पोटासंबंधी समस्या, ताप आणि डोकेदुखीसारख्या समस्या अधूनमधून त्रास देऊ शकतात. यामुळे सावध राहा. आहारामध्ये विशेष बदल करण्याची आवश्यकता राहणार. योग्य आहार तसेच व्यायाम अशा शिस्तबद्ध पद्धतीने आपले जीवन व्यतीत कराल तर बऱ्याच शारीरिक आजारांनी शिकार होण्यापासून बचाव करू शकता. राहू आणि केतूची स्थिती पाहता वाहन चालवताना सावधानी बाळगणे खूप गरजेचं आहे. कुटुंबात वडिलांच्या आरोग्यासंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. या महिन्यात आपल्या आरोग्याबद्दल आपण सावधगिरी बाळगणे खूप गरजेचे आहे. आपण कौटुंबिक जीवनाबद्दल बघू या महिन्यातलं. या महिन्यात केतू तुमच्या कुटुंबस्थानात विराजमान असल्याने कौटुंबिक समस्या निर्माण होऊ शकतात. सामंजस्याच्या भूमिकेतून वाटचाल करावी. गुरु आपल्या भाग्य आणि कर्मस्थानात विराजमान राहणार आहे. या महिन्यात पूर्वार्धात विवाहितांचे वैवाहिक जीवन उत्तम राहणार. आपला वैवाहिक जोडीदार धार्मिक विचारासह नातेसंबंध टिकवून ठेवेल. आपल्या नात्यात समजूतदारपणा वाढल्याने वैवाहिक जीवन सुखद होणार. शुक्र आणि बुध तुमच्या कौटुंबिक सुख सुविधेत वाढ करतील. तुम्हाला कुटुंबाचा सहयोग प्राप्त होणार. घरात सुखशांती राहणार. घरातील सुखसुविधेत वाढ होणार. घरात आनंदाचे वातावरण राहणार. भाऊ बहिणीसोबतचे संबंध संतुलित आणि उत्तम संबंध स्थापित होतील. तर आईवडिलांसोबतचे तुमचे संबंध अनुकूल राहतील. या महिन्यास मध्यास वैवाहिक जोडीदारांच्या प्रकृतीबद्दल काही समस्या निर्माण होतील. मात्र आपण योग्य ती काळजी घेतल्यास सर्व काही सुरळीत होणार. परदेशात जाण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना या महिन्यामध्ये खूप प्रयत्न केल्यानंतर यश मिळण्याची शक्यता आहे. तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा.
चला तर मग आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.